आज आपण ना बोकडाच्या मुंडीचा रस्सा बघणार आहे, रस्सा बनवणार आहे. आणि हा रस्सा ना पिल्याने शरीराचे हाडं मजबूत होतात. लहान बाळांपासून ते तुम्ही डिलिव्हरी झालेल्या बायकांना तुम्ही याचा रस्सा जर दिला तर डिलिव्हरी झालेल्या बायकांची कंबरदुखी कमी होते. तसंच हाड फ्रॅक्चर झालं असेल अशा व्यक्तींना जर हा रस्सा प्यायला दिला तर हाडाला बळकटी येण्यासुद्धा ह्या रश्श्याने मदत होते. त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आज ना आपण इथं बोकडाची मुंडी घेतलेली आहे आणि ह्या मुंडीचा ना रस्सा बनवणार आहे आणि रस्सा ना खूप छान लागतो चवीला. त्यासाठी आपण इथं बोकडाची मुंडी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर ना आपल्याला ना त्याचे पाय पण दिले जातात, बोकडाचे चारही पाय दिले जातात. पाय मात्र आपण ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण त्याच्यावरती ना थोडेसे केस राहतात, त्यामुळे पाय आपल्याला चांगले 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपण इथं मेंदूही घेतलेला आहे. आता जे आपल्याला मुंडीसाठी जे पहिल्यांदा मटणाला वाटण लावायचं आहे ना, त्याच्यामध्ये आपण लसूण घेतलेला आहे, मीठ, जिरं आणि कोथिंबीर याचं आपण बारीक असं वाटण तयार करणार आहे आणि ते मटणाला लावून घेणार आहे. आता इथं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बारीक करून घेतोय, तोपर्यंत इकडं आपण मटण घेतलेलं आहे आणि मटणावरती आपल्याला 1 चमचा एवढी हळद घालून घ्यायची आहे आणि हळद ना हाताने आपण चांगली मिक्स करून घेणार आहे, म्हणजे मटणाला सगळी हळद ना नीट लागली पाहिजे, त्यासाठी आपण इथं हाताने हळद मटणाला लावून घेतलेली आहे. नंतर मग त्याच्यावरती आपण इथं बघा जे वाटण तयार करून घेतलं ना, कोथिंबीर, लसूण, जिरं ते लावून घेणार आहे. ते लसूण जिरं लावून घ्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये आता आपल्याला जे मेंदू आहे ना त्याला सेपरेट लावून घ्यायचं, कारण मुंडी शिजू घालताना ना आपल्याला मेंदू हा वरती ठेवायला लागतो, त्याच्यामुळे आपल्याला त्याला ना सेपरेटच लसूण जे वाटण करून घेतलं होतं ना ते आपण लावून घेतलेलं आहे आणि हळदही लावून घेतलेली आहे. इथं लवंग, दालचिनी, मिरी आपण मटणामध्ये घालून घेतलेली आहे. गॅसवरती इकडं आपण पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण इथं जे मुंडीचं मटण घेतलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे आणि पातेल्याला आपल्याला ना दोन्ही साईडनी रुमालानी पकडायचं आहे आणि तेलामध्ये असं मटण बघा पहिल्यांदा आपण परतून घेणार आहे. नंतर मग मी पातेलं गॅसवरतीच ठेवलेलं आहे आणि आपण पातेलं ना सांडशीने पकडणार आहे आणि आपल्याला चमच्याने असं मटण ना तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण मुंडीचं मटण जेवढं तेलामध्ये चांगलं परतून घेऊ ना तेवढं मटण ना लवकर शिजल्या जातं. त्याच्यामुळे आपण ना 2 ते 3 मिनिट चांगलं बघा इथं तेलामध्ये ना मटण परतून घेतलं. आणि पहिल्यांदा आपल्याला सगळं मटण परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि नंतर बघा त्याच्यावरती जो मेंदू आहे ना तो नंतर आपल्याला शिजायला ठेवायचा आहे. मेंदू लगेच शिजला जातो, त्याच्यामुळे आपण असा नंतरच शिजायला ठेवलेला आहे. आणि घमेलं ठेवून घमेलामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवून आपण इकडं मुंडी शिजवून घेतोय. तोपर्यंत आपण वाटण काढतोय मुंडीसाठी लागणारं. त्याच्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे ना चिरून कांदे आपण ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये चांगले परतून घेणार आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. आणि नंतर मग त्याच्यामध्ये ना आपण आता कांद्याला ना थोडासा असा ब्राऊन कलर आला की नंतर मग त्याच्यामध्ये आपण खसखस घालून घेतलेली आहे आणि खसखस पण आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. भाजीला खसखस घातले ना भाजी चवीला खूप छान लागते. नंतर मग त्याच्यामध्ये आपण किसलेलं खोबरंही घालून घेतलेलं आहे आणि फ्लेवरसाठी आपल्याला 2 विलायची घालायची आहेत. आता इथं आपलं भाजीसाठी लागणारं वाटण तयार झालेलं आहे. ते एक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून ना त्याची एक आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे मिक्सरवरती. रश्श्यासाठी जे वाटण लागते ना ते आता आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण ना पातेलावरचं जे घमेलं आहे ना ते काढून घेऊया आणि मटणाला पाणी सुटलंय की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. तर थोडंसं मटणाला पाणी सुटलेलं आहे आणि जे घमेलामधलं पाणी आहे ना ते आपण मटणामध्ये वतून घेत आहे. पाणी गरम झालं की आपल्याला मटणामध्ये ते वतून घ्यायचं आहे आणि नंतर मग घमेलामध्ये आणि आपण ना पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि ते पाणी गरम झाल्यानंतर बघा 10-10 मिनिटानंतर मग मी आणि ना गरम झालेलं पाणी ना मटणामध्ये वतून घेतलेलं आहे आणि नंतर मग आपल्याला घमेलामध्ये वरती पाणी ठेवायचं आहे. असं आपल्याला रश्श्यासाठी ना पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि नंतर बघा पाऊण तासांनी ना आता इथं आपण ना घमेलं काढलेलं आहे आणि आता जो मेंदू आहे ना तो शिजलेला आहे. मेंदू जास्त वेळ ठेवायचा नाही कारण तो पाण्यामध्येच ना विरघळला जातो, त्याच्यामुळे मी पाऊण तासानंतर बघा तो मेंदू काढून घेतलेला आहे. आणि नंतर मग त्याच्यावरती ना जे घमेलामधलं पाणी होतं ना ते गरम झालेलं पाणी ओतून घेतलेलं आहे आणि घमेलामध्ये नंतर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जेवढं आपल्याला ना रस्सा भाजी पाहिजे ना तेवढंच इथं ना आपण गरम करून घेतलेलं पाणी ओतून घेतलेलं आहे. आणि 1.25 तासानंतर बघा इथं आपल्याला ना मुंडीचं मटण आपण चेक करतोय, तर मटणसुद्धा शिजलेलं आहे. मटण शिजल्यानंतर आता इथं आपण गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की नंतर मग त्याच्यामध्ये आपण ना घरचा मसाला इथं बघा 1.5 चमचा एवढा घालून घेतलेला आहे. थोडंसं आपण हिंगही घालून घेतलेला आहे. हिंग ना घातल्यामुळे ना भाजीला एक छान अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे आपण थोडासा हिंग घालून ना मसाला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आणि मसाला तेलामध्ये परतवल्यानंतर मग इथं आपण ना वाटण घालून घेतलेलं आहे आणि वाटण चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
तेल सुटेपर्यंत वाटण आपण भाजून घेतलं ना तर वाटण चांगलं भाजल्याही जातं आणि वाटणाला एक खमंगपणा येतो. त्याच्यामुळे आपल्याला ना तेल सुटेपर्यंत वाटण भाजण्यासाठी आता गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि कडेवरती एक असं झाकण ठेवायचं. मसाला आपण ना तेल सुटेपर्यंत ना चांगला भाजून घेणार आहे. मसाल्याला जेवढं छान असं तेल सुटेल ना तेवढी भाजी ना रस्सा चवीलाही छान होते. त्याच्यामुळे आपल्याला 6 ते 7 मिनिट ना तेल सुटेपर्यंत इथं फुल गॅसवरती ना आपण मसाला बघा चांगला भाजून घेतलेला आहे. मसाला भाजल्यानंतर मग आता आपण ना कढईचं झाकण काढलेलं आहे. तर बघू शकता मसाल्याला छान असं ना तेलही सुटलेलं आहे. असं छान असं तेल सुटू द्यायचं. मुंडीचा आपण मिठाचा रस्सा जी शिजवून घेतलेला आहे ना त्याच्यामधलं मी आळणी रस्सा ना थोडासा काढून घेणार आहे. हा आळणी रस्सा ना तुम्ही डिलेवरी झालेल्या बायकांना जर दिला ना तर त्यांची कंबरदुखीसुद्धा कमी होते आणि ज्याचं हाड वगैरे फ्रॅक्चर झालेलं असतं ना अशा लोकांना पण द्यायचं. हाडाला पण चांगली बळकटी येते ह्या रश्श्याने. हा रस्सा ना खूप असा छान असतो. जर तुम्हाला आळणी रस्सा प्यायचा असेल तर तुम्ही आळणी रस्सा पिऊ शकता किंवा तुम्हाला तिखट रस्सा आवडत असेल तर तुम्ही तिखटसुद्धा पिऊ शकता. मुंडीचा रस्सा ना शरीरासाठी खूप फायदेशीर असतो. आणि जो आपण कढईमध्ये मसाला भाजून घेतला होता ना त्याच कढईमध्ये मी थोडंसं पाणी घालून तेही पाणी ओतून घेतलेलं आहे. रश्श्यामध्ये चवीनुसार मीठ, गरम मसाला आपण घालून घेतलेला आहे. थोडीशी आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे, त्यामुळे भाजीला एक छान अशी बघा टेस्टही येते. आता भाजी आपल्याला ना उकळून घ्यायची आहे आणि भाजी उकळल्यानंतर ना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून ना एक 5 मिनिट छान अशी भाजी उकळून घ्यायची आहे. तयार झालेला आहे. इथं बघू शकता मस्त अगदी मुंडी रस्सा. हा मुंडी रस्सा ना तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर पण चुरून खाऊ शकता किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर पण चुरून खाऊ शकता. चुरून खायला ना खूप छान लागतो. नक्की एकदा या पद्धतीने तुम्ही रेसिपी ट्राय करा. एका प्लेटमध्ये ना आपण इथं बघा मुंडी रस्सा घेत आहे. मुंडीचा जे तिखट रस्सा आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही भाकरी चुरून खाऊ शकता आणि आळणी सूप म्हणून तुम्ही हे पिऊ शकता. आणि जो मेंदू आहे ना आळणी, तुम्ही 6 महिन्याच्या बाळाला ना तो बारीक करून चारला तरीसुद्धा चालतो. 6 महिन्याच्या बाळांना द्यायचा म्हणजे त्यांचीसुद्धा हाडे ना बळकट होतात. असा हा मुंडी रस्सा खाण्यासाठी खूप छान आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.